जालना शहर महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त शहर स्वच्छता अभियान आणि जनजागृती अभियान. जालना शहर महापालिकेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जालना शहरातील विविध भागात महास्वच्छता अभियान आणि लोककलेच्या माध्यमातून जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 ते 9 या वेळेत मामा चौक आणि परिसरात स्वच्छता अभियान राबवून कलापथकाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. जालना शहर महानगरपालिका आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हे अभियान राबविण्यात येत आहे. शहर स्वच्छता अभियानात लॉयन्स क्लबने सक्रिय सहभाग नोंदविला असून ट्रॅक्टर माउंटेड स्प्रेच्या माध्यमातून मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनियासारख्या आजारांना प्रतिबंधासाठी कीटकनाशकाची फवारणी करण्यात येते. स्वच्छ जालना या संकल्पनेतून सकाळी 7 ते 9 या वेळेत हे अभियान राबविण्यात येत आहे. या उपक्रमात लॉयन्स क्लबच्या जयश्री लड्डा, मंजू श्रीमाळी, कल्पना बियानी, प्रकल्प प्रमुख रोटरीच्या वर्षा पित्ती, अतुल लड्डा, राजेश लुनिया, बळीराम बेंद्रे, गणेश सरोदे, उदय शिंदे आणि इतर लॉयन्स क्लब सदस्यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. लॉयन्स क्लब जालन्याच्या या प्रयत्नामुळे शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण मिळण्यास मदत होणार असल्याचा विश्वास जयश्री लड्डा यांनी व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थित सर्वांनी कचऱ्याची स्वच्छता केली. तसेच लोककलावंताच्या माध्यमातून कलापथकाने सादर केलेल्या गीताच्या माध्यमातून शहराच्या विविध भागात जनजागृती करण्यात आली.
जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. कचरा ओला
असो वा सुका, रस्त्यावर तो टाकू नका.
रस्त्यावर तो टाकू नका, रस्त्यावर तो टाकू नका.
रोगराई मारते हाका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
हो जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
या प्लास्टिक पिशव्यामुळं बिघडला पर्यावरणाचा मेळ.
बिघडला पर्यावरणाचा मेळ, बिघडला पर्यावरणाचा मेळ.
प्लास्टिक बंदीचा निर्णय पक्का, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. जरा ध्यान देऊनी ऐका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका.
शौचालयाचा वापर करा, स्वच्छ ठेवू परिसर सारा.
स्वच्छ ठेवू परिसर सारा, स्वच्छ ठेवू परिसर सारा.
स्वच्छ ठेवू परिसर सारा, शौचालयाचा वापर करा.
शौचालयाचा वापर करा, शौचालयाचा वापर करा.
मोगराई मारते हाका, कचरा घंटा गाडीमध्ये टाका. शहर स्वच्छ करायचं, ध्यानी धरायचं, शहर स्वच्छ करायचं.
नदी नाले गटार सरोवर स्वच्छ ठेवूया भारतभर.
स्वच्छ ठेवूया भारतभर, स्वच्छ ठेवूया भारतभर.
लावूया चला हातभार, जगा मंत्र देऊ त्रिवार.
जग मंत्र देऊ त्रिवार, जग मंत्र देऊ त्रिवार.
शासन साथ लावूया हात, नाही मागास राहायचं. शासन साथ लावूया हात, नाही मागास राहायचं. ध्यानी धरायचं, शहर स्वच्छ करायचं. ध्यानी धरायचं. करा विचार प्रत्येकानं, कार्य देशाला स्मरून.
कार्य देशाला स्मरून, कार्य देशाला स्मरून.
भारताचे फेडा या ऋण, माती स्वच्छतेची जाणून.
माती स्वच्छतेची जाणून, माती स्वच्छतेची जाणून.
संदेश छान ऐकावं गाणं उगले शाहिराचं. संदेश छान ऐकावं गाणं उगले शाहिराचं. ध्यानी धरायचं, शहर स्वच्छ करायचं. ध्यानी धरायचं, शहर स्वच्छ करायचं. ध्यानी धरायचं, शहर स्वच्छ करायचं.
सांगना दादा वहिनीला, माझ्या लाडाच्या बहिणीला.
लाडाच्या बहिणीला, माझ्या लाडाच्या बहिणीला.
दूर लोटूया घाणीला, गावी आणूया चैनीला.
गावी आणूया चैनीला, गावी आणूया चैनीला.
सांगणारा माणूस येथे हवा, जालना शहर शहर स्वच्छ ठेवा. जालना शहर शहर स्वच्छ ठेवा.
जालना शहर शहर स्वच्छ ठेवा. जालना शहर शहर स्वच्छ ठेवा.